जळगाव शहरातील रामानंद नगर पोलीस स्टेशन स्थानकाच्या हद्दीत एक मोठी घरफोडी उघडकीस आलेली, नेमकी काय माहिती?
एकूण एकोणीस तारीख रात्री आपला नाईट पेट्रोलिंग चालू असताना रामानंद पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि डिटेक्शन ब्रँचचा अधिकाऱ्यांना दोन इसम संशयास्पद अवस्थेत रोडवर दिसलं. त्या दोघांना ताब्यात घेतलं आणि त्यांना विचारपूस केलं. विचारपूसमध्ये ही त्यांना माहिती पडलं की हे दोन्ही इसमचं आधीचं काही प्रॉपर्टी ऑफेन्सचा गुन्हा आहे, त्याच्या विरोधात ते आधी जेलमध्ये गेलं होतं आणि आता रिसेंटली बाहेर पडलं, अशा या गोष्टी उघडकीस आल्या होत्या. मग त्यांना पुढे तपा पुढे अजून तपास केल्यावर त्यांनी तू तीन गुन्हे म्हणजे त्याच्यापैकी दोन घरफोडी आणि एक चोरीचे गुन्हे त्यांनी केलेले अशा कबुली दिल्या होत्या आणि आणखीन त्यांना त्यांच्यासोबत दोन साथीदार आहे ही त्यांनी कबुली दिलं होतं. मग त्याच्या दोन साथीदार देखील त्यांना अटक केलं. एकूण चार लोकांना अटक केलं, दोन घरफोडी आणि एक चोरीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आणि त्याच्याकडनं उघडकीस आणून तीनशे दहा ग्राम सोन्याचं लगड, अडीचशे ग्राम चांदीचं लगड आणि त्यासोबत एक मोटरसायकल असं सर्व मिळून चौतीस लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे.
कुठल्या कुठल्या घरफोड्या उघडकीस आल्या सर?
एक एक जून रोजी रामानंद पोलीस स्टेशनमध्ये एक घरफोडी दाल झालं होतं आणि तेरा ऑगस्ट रोजी एक घरफोडी झालं होतं आणि एकोणीस सप्टेंबर रोजी एक टू व्हीलर चोरी झालं होतं. हे तिन्ही गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सगळे रामानंदनगरमध्ये.
सर्व रामानंद पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहेत. या आरोपीने अजूनही कुठला गुन्हा केले का इतर पोलीस हद्दीमध्ये, या बाबतीत आपल्या एल सी बी मार्फत तपास चालू आहे.